अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक, दुचाकी स्वार जागीच ठार. मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सर्व कामे उरकून समसपूर येथून लातूरकडे जाणाऱ्या दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाला असल्याची घटना गुरुवारी 5 डिसेंबर रोजी सायंकाळी 5-7 वाजण्याच्या सुमारास लातूर अंबाजोगाई रोडवर पिंपळफाटाजवळ घडली आहे. रेणापूर तालुक्यातील समसपूर येथील माजी सरपंच तथा निवाडा येथील रेणा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अच्युतराव वरवटे यांचा मुलगा लक्ष्मण अच्युत वरवटे, वय 36 वर्षे, गुरुवारी दिनांक 5 डिसेंबर रोजी समसपूर येथे गावाकडे आला होता. ते गावाकडील सर्व कामे उरकून मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास समसपूरहून दुचाकी क्रमांक MH 24 BA 4636 वर बसून लातूरकडे निघाला होता. ते लातूर अंबाजोगाई रोडवरील पिंपळफाटा जवळ लातूरकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या अज्ञात वाहनाने चालकाच्या निष्काळजीपणाने वाहन चालवून दुचाकीला जोराचे धडक दिल्याने दुचाकीस्वार लक्ष्मण अच्युत वरवटे यांच्या तोंडाला, डोक्याला जबर मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले. जखमी अवस्थेत त्यांना उपचारासाठी लातूर येथील शासकीय रुग्णालयात घेऊन जात असतानाच वाटेत त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच रेणापूर येथील पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून पोलीस त्या अज्ञात वाहनाचा शोध घेत आहेत.